नमस्कार मित्रांनो, आज कुठं आलोय मी बघा, हे ओळखतच असाल तुम्ही, हां ओळखतच असाल तुम्ही हा परिसर सगळा. हो का, मागं बघा आहे का, तुम्हाला दाखवतो. मनीषा मसाले ह्या ठिकाणी आपल्या वेब सिरीजचं शूटिंग व्हायचं सगळं. हे हे रोड आहे, रस्ता इकडं इकडं इथं घरात आक्काचं काम चाललं होतं. तर तिथं एक शेड होतं, त्या शेडमध्ये आपल्या वेब सिरीजचं शूटिंग व्हायचं. आता लई दिवस झालं, पा दोन तीन चार वर्ष झालं मी आलोच नव्हतो. आज आलो आहे जरा कामानिमित्त. झोपाळ्या झोपाळ्या आम्ही सगळेजण बसायचो शूटिंग चालू असताना. इकडं या रोडने पण काम व्हायचं, हे शूटिंग व्हायचं आपलं. इकडं ते आमचं घर धावलं होतं पलीकडलं ती पडकं. का काय कापड असू दे, नाही काय होत. इकडं आकाचा बंगला हे आता तयार झालाय सगळा. हो का, आक्का आहेत नाही काय आता? आक्का काय चाललंय?
काय म्हणताय? काय नाही ना, आल्या दिवसात चहा करतीया.
होय, इकडं आलो होतो. आका आका म्हणले बसा नाना चहा करते.
आता लय दिवसात आलाय म्हणले, बिन चहाचं कसं लावायचं सांगा बरं.
आता वेब सिरीजचं आपल्या हे चाललं होतं त्यावेळेस तर बंगल्याचं कामच चाललं होतं.
हा, त्यावेळेस वेब सिरीज चालू व्हायच्या आधी नुसतं पाया भरून झालं ना, अर्ध काम झालं.
हा हा आज बरं वाटलं आकाच्या घरी आल्यानंतर. आज लय दिवसात ना आलो, म्हणजे जवळजवळ मला ते तीन तीन साडेतीन वर्षात आज आलो असेल, आहे का नाही?
हा, अं, नानांनी राहायलाच ह्याला इथं माळेगावला, म्हणजे आमच्यापासून बरंच लांब आहे त्यांचं अंतर.
माळेगावला पण.
किती किलोमीटर आहे?
हा, साधारण तेवीस किलोमीटर आहेत ना.
तेवीस किलोमीटर आहे तिथं ना.
हा,
आणि नानांची आणि आमची ओळखच वेब सिरीजच्या टायमाला झाली.
<laughs> त्याच्या आधी पण ओळखत होतो, पण एवढं नव्हती ओळख.
एवढं नव्हतं, म्हणजे अं, मला वाटतं एकदा दोनदा काहीतरी बोललो होतो.
हा हम्म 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 हम्म.
नाही तर तुम्ही म्हणता मग वेब सिरीज पासून परत करायला आलं.
<laughs> ते आता कसं झालंय, वेब सिरीज बंद झाल्यामुळे येणं पण होत नाही आणि आकाची पण गाठ पडत नाही. पण आता हॉटेल चालू झाल्यापासून आकाची सारखी गाठ पडते या. हा हा आणि आपण सपोर्ट करतो नेहमी रवीला, त्यामुळे काय विषयच नाही.
हा, पडते सारखी. नाही, असं नाही, पहिल्याच प्रश्न केलाय.
हा,
आणि त्यांनी तरी कुठं अंतर दिलं तुम्हाला कधी?
नाही दिलं आपल्याला अंतर कधी. हा हा आणि तुम्ही बी दिलं नाही आम्हाला अंतर कधी.
त्यांनी कधीच नाही अंतर दिलं.
<laughs>
असं आता कधी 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 जातं बरं का बोलून शब्द एखादा पण
हा, त्या चालतं एवढं तेवढं.
घेत असत. हा,
आता गाना पण नाही घरी, दिदी नाही, दाजी राजाभाऊ बी घरी नाही. आता कसं काय, आता कोणीच नाही.
घर आहे की रुबी आहे बाबा इथं, घर दाखवा.
हे आलतं बघा, ही त्या दिवशी आलतं बघा हॉटेलला बघा. ही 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 जेवाय आलती बघा त्या दिवशी जेवाय.
रुबी आली जेवायला
हो बघ कशी बघते आहे का, तिला बी व्हिडिओचं माहीत झालं या.
सगळं. प्रतीक्षाने दिल्याशी लक्षात यायचं नाही त्यांच्या तरीची कुठली या आणि तिकटाची कुठली ती
याचं कारण म्हणजे कसं आहे, आकाच्या तिकडं मसाला न्यायला आलतो आपल्या हॉटेलला, मसाला लागतो ना रवी भाऊच्या.
वेगवेगळी देणार तर ही ना तरीची ती लक्षात ही ती तिखटाची आणि तरीची या.
बघा हे आतमधलं सगळं. मशिनरी.
तिखट पाहिजे आपल्याला, तिखट.
तरीची नको ना आणि मापातच टाका, नाही तर तुम्ही जाणार तर लय.
नाही, हे दहा किलो आहे.
दाखव किती चालवले.
दहा किलो.
दहा किलो मसाला.
हा
हो, एवढा मसाला चालवलाय बघा. हाय का हो का, किती या
ही किती म्हणताय? ती पाच किलो ना?
हा, ती पाच किलो आणि दोन किलो झालं पाहिजे.
सगळा मसाला,
दोन किलो दहा दे.
सगळ्या मशिनरी बघा इथं,
आणि खोबरं ते दोन किलो.
आता सध्या बा लाईट गेली की र.
सगळ्या मशिनरी मशिनरी सगळ्या मशिनरी.
खोबरं
बरं, हा एवढा देते.
त्याच्यावर पण एक मजला आहे.
हा एवढा देते, हा एवढा.
पण हाय एवढं.
आकावर काय आहे?
अं, मिरच्याच मिरची ठेवायला केलेलं.
स्टोर रूम आहे का?
हो, स्टोर रूम आहे.
ते थोड्या जागेत लय भारी बसवलंय तुम्ही.
मग ती मोठी कंपनी करायची पण दीड वर्षांनी, अजून नाही.
हा, होय का?
हा, अजून दीड वर्ष ह्यातच.
होय का? बर.
मग हाय आम्ही आम्ही बी एम I D परत.
<laughs>
तर हळद, हा हळद किती न्यायची बघा, हळद आहे की तुमची?
हळद बिळद सगळं बनवता होय?
हळद आहे.
तर ही तर रविदादानी अं, मसाला नेलता.
हाय, हळद हाय.
ह्यांना दररोज पाच किलो लागतोय, आज दहा किलो मसाला.